बापरे, कुत्रं होय की बिबट्या आहे रे बाबा, एवढं मोठं तोंड आणि पिल्लू पण तसंच त्याच्यासारखं. सकाळी सकाळीच नाश्त्याचा वेळ झालता. मी म्हटलं चला आता घरी जाऊ म्हटलं. तेवढ्याच आपला प्रतीक मित्र आला. चल म्हणे अंजनगावले काम आहे म्हणे थोडंसं, माझ्यासोबत चल म्हणे, आपलं काम करू, नंतर तुला एक गोष्ट सांगतो म्हणे, ते आपल्या घरी आहे. मी म्हटलं कोणती गोष्ट आहे, चल म्हणे सोबत तर चल. त्याच्या घरी पोचतोय नाही तर सगळ्यात समोर आपल्याला हे कुत्री दिसली. मी म्हटलं कोणत्या कंपनीची आहे, दाखवलं त्यानं रॉटविलर. हे पाय म्हणे हे कुत्रं म्हणे, याच कुत्र्याचे हे पिल्लं आहेत म्हणे, आपण विकायला आणले म्हणे, हे आपल्या घरी म्हणे स्वस्तातच भेटतील म्हणे आणि एवढे खास ब्रीड आहे म्हणे, हे ओरिजिनल आपण जे लावले म्हणे पिलर आहेत म्हणे, एक बिबट्याले दोन कुत्रे मारू शकतात म्हणे. मी म्हटलं एवढी ताकद आहे का, हे पाहून घे म्हणे, आतापासूनच एवढे अग्रेसिव्ह आहेत म्हणे की या लहान असून या मोठ्या कुत्र्याला मागं हटवत जाय. आणि याची चाल तर एक नंबर होती भाई, मला एवढे आवडले. मी म्हटलं काय रे प्रतीक आहे केवढ्याले म्हटलं, अबे ते पैशाचा विषय नाही म्हणे, पैशाचा विषय नाही म्हणे, फक्त आपल्याला माणसं जोडणं आणि आपलं नाव निघालं पाहिजे की याच्या जवळून आणली हे ब्रीड एक नंबर निघाली. हे पाहून घ्या कसे पाय धरतात, आतापासून एवढे अग्रेसिव्ह. मी म्हटलं का प्रतीक आहे मोठे झाल्यावर मग मला तो सांगे, एले तू जसं शिकवशील म्हणे तसे बनतील म्हणे, एले जर अग्रेसिव्ह शिकवलं तू यात अग्रेसिव्ह आणि नॉर्मल जर शिकवलं तर नॉर्मल राहतील म्हणे. मला जर या ब्रीडची कुत्रे पाहिजे असेल तर कॅप्शनमध्ये नंबर आहे, कॉल करा आणि बोलवून घ्या. Thank you for watching.